तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आलात आपल्या परत एकदा मिनी ब्लॉगमध्ये. तर मी आलो आहे शेतामध्ये, मी आणि विशाल. विशालला तिकडं पलीकडं. तर आपल्या शेत बघ कसं आलं आहे, एक नंबर ही तूर आहे. तूर तुम्हाला दाखवतो कसं राहते तूर. तर तुम्हाला तूर दाखवतो. तिकडे सोयाबीनचं ढीग आहे. ती तूर बघा कशी आले, एकच नंबर तूर आली आहे. तूर बघा, हो का, तूर हो का, अशी आली आहे तूर. तुम्ही बघू शकता तूर अशी आहे हो का. तुरीला शेका बी लागल्या नंबर एक पैकी. तर दादा बी आहे तिथं, दादा बसले. तर दादाला न्यायला आलतो, दादाला सकाळी सोडलो होतो दादाला शेतामध्ये, आता न्यायला आला नंबर एक पैकी. हो का, तिथे ढीग आहे, तुम्हाला दाखवतो. तर पैकी नंबर एक आहे. तिकडे एक ढीग आहे, दोन ढीग आहेत आमच्या इथे. तिथं दादा तिथे बसले पलीकडे, तुम्हाला दाखवतो. आमच्या दादाकडे जायला दादा बसले. सकाळी सोडून गेलो दादाला. तेव्हा ती एक विशाल दादा बसले तिथे. आम्ही जायला तिकडे झाकायला ठीक आहे, चला जाऊ तिकडे. ईशाला आहे, ईशाच्या पाठीमागं मी निघाला दमानं. बघा कशी आल्या तूर हो का. तर तिकडं ढीग झाकताव आणि पुन्हा इकडं ढीग झाकायचा हो का. बघा तूर तिकडल्या वावरात तर तूर आले एक नंबर. दाखवतो तूर कशी आहे तिकडल्या वावरात. तुम्ही एकदा बघा हो, शेतकऱ्याचं लय सोंग राहते. तुरीला पाणी द्या, फवारणी घ्या. आता काल परवा फवारले तर 8,000 रुपये गेले. लय सोंग राहतो हो. शेती करणं लय सोपं नाही, अवघड आहे लय. हां हा ना, काय होणार आहे, शेंगा कशा आल्या तुम्हाला बघा मग. हो का, मी याच्या पाठीमागंच आहो. बघू, दाखवू का तुम्हाला? बघू, कारण इकडं ऊन आहे, इकडे तोंडावर ऊन चमकाले. हो का, आता आला इकडे जायला होता शेतामध्ये इकडे. इथं आला शेतामध्ये इकडे. हो का, इकडे शेतामध्ये आहे. तर आता आला ती ढीग झाकायची, ती ढीग झाकून पुन्हा ती ढीग झाकायची आपल्याला. असे दोन ढीग झाकायचे. तर दोन ढीग झाकून मग थोडे पिशवीमध्ये बोरं घेऊन आपल्याला द्यायचे घरी. बघा, हे ढीग झाकायचे. तर ही ढीग झाकता आणि निघता आम्ही घरी आता. हो का, ढीग झाकायला तयार राहा. इथं चवाळ ठेवले, चवाळ नंबर एक पैकी उघडायचे, झाकायचं. ढीग झाकतो. तर आपला ढीग कंप्लीट झाकणं झालेला आहे. हो का, बघा अशा प्रकारे ढीग झाकावं लागते, नाहीतर पाऊस कार्यक्रम होते. इकडे पाणी चोरू आले इथं, दादा पलीकडं साईड आहे तर तिकडं. आता आपला ढीग एकदम झाकणं कंप्लीट झालेलं आहे, कंप्लीट. पाणी प्यावं लागतं बाबा, पाणी प्यावं लागतं म्हणजे काय. तूर हो का, अशी आले तूर. तूरला अजून एक पाणी दिलं नसलं तरी काय होत नाही, चांगली आहे.
तर ही आपण इकडे माळाला आलो आम्ही. माळा म्हणजे माळालाच आहे आमचं शेत. माझ्या खालून तिकडे विहीर आहे. तुम्हाला विहिरीचं पाणी दाखवलं. अरे पाणी प्यायचे रे, पाणी टाकून दिलं, पाणी टाकून दिलं आले मायला असं नसते बघा, पाणी टाकून दिलं आले. तर कसं करावं बाबा आता? या ठिकाणी आपला मिनी ब्लॉग इथे संपवतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला ठेवू का मग?